Pune महापालिका 24-25चा आज अंदाजपत्रक आम्ही इथे सादर करत आहोत. अंदाजपत्रक सादर करताना आम्ही एकंदरीत 11,601 कोटी एवढा आज budget आम्ही सादर करतोय. आणि हे budget सादर करताना प्रामुख्याने जे 2-3 महत्त्वाचे आमच्याकडे सूत्र होते, त्या सूत्राला लक्षात घेऊन आम्ही budget केला आहे. त्याच्यामध्ये पहिला सूत्र म्हणजे 23 गाव जो आमच्याकडे आज नवीन आले 2021ला, त्याच्यामध्ये सर्वव्यापी विकास झाला पाहिजे, त्यासाठी एक भरीव तरतूद त्या गावासाठी आम्ही ठेवलेली आहे. या गावामध्ये पाण्याचा विषय असू द्या, ड्रेनेजचा विषय असू द्या, रस्त्याचा विषय असू द्या, सगळ्यासाठी आम्ही या budget मध्ये तरतूद केली आहे. साधारणपणे 550 कोटी रुपये या 23 गावासाठी आम्ही या budget मध्ये ठेवलेले आहे. तसेच शहरामध्ये वाढती लोकसंख्या आणि ट्रॅफिकचे जे विषय आहे, या वाढती लोकसंख्या ट्रॅफिकच्या विषयासाठी नवीन रस्ते करणे, मिसिंग लिंक्स जे रस्त्यामध्ये आहेत त्यांना पूर्ण करणे, नवीन फ्लायओव्हर्स करणे, पब्लिक ट्रान्सपोर्टला वाढवणे, या सगळ्यासाठी आम्ही तरतूद केलेली आहे. शहरामध्ये यावर्षी 8 नवीन फ्लायओव्हर किंवा अंडरपास आम्ही प्रस्तावित केले आहे. तसेच 1000 कोटी रुपये रस्ते विभागाला आम्ही दिले आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मिसिंग लिंक्स जे आहे, एक 33 मिसिंग लिंक्स आयडेंटिफाय करण्यात आलेले आहे. त्या मिसिंग लिंक्स जर पूर्ण केले तर ट्रॅफिकला दळणवळण आता एवढी सुधारणा होईल, त्याच्यामध्ये एवढा फायदा होईल. तर हे 33 मिसिंग लिंक्स यावर्षी आम्ही पूर्ण करण्याचा आमचा ध्येय आहे. तसेच पुढे जाऊन जे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे, तर आपण कालच पाहिला की मेट्रोचा एक नवीन टप्पा काल सुरू झाला आहे. यावर्षी सुद्धा जे आमचा स्वारगेट आहे ते स्वारगेटपासून शिवाजीनगरपर्यंत जे मंडई, बुधवार पेठ हे सगळे एरियाजमध्ये जे मेट्रो आहे ते सुद्धा काम यावर्षी जून जुलैपर्यंत पूर्ण होईल, ते पण एक नवीन टप्पा सुरू होईल. तसेच पुढे जाऊन कात्रज ते स्वारगेट ह्या काम सुद्धा यावर्षी मेट्रोच्या सुरू होणार आहे. आणि खडकवासला हडपसर जे मेट्रोचे काम आहे त्याच्या पण DPR approve झाला आहे, केंद्राकडे पण गेला आहे, तिकडे पण आता अप्रुव्हल प्रक्रियेमध्ये आहे, त्याच्या पण सुद्धा काम यावर्षी सुरू होईल. तरी मेट्रोचं जाळ जे आहे ते यावर्षी सुद्धा वाढणार आहे, पुढे जाऊन नवीन स्टेशन ऍड होणार आहे.